वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. उमराणे गावातील दीपस्तंभ, कणखर आणि कर्तृत्वाची बुलंद तोफ, ऊन, वारा, पाऊस, संकट याची कधीही तमा न बाळगणारा हा ज्ञानाचा दीपस्तंभ, उत्तम मार्गदर्शक, राजकारणातील निपुण व्यक्तिमत्व, तरुणांना उभारी देणारे उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे, उमराणे तसेच परिसरातील माणुसकीचा झरा, आदर्श नेतृत्व अशा ह्या महान व्यक्ती महत्त्वाच्या कार्यकर्तृत्वाला सलाम. दादा, आपणास उदंड आयुष्य लाभो, आपण शतायुष्य होवत. आई जगदंबा माता तसेच रामेश्वर चरणी वाढदिवसाच्या निमित्ताने प्रार्थना. तालुक्यातील, गावातील, परिसरातील व जिल्हा पातळीवर अनेकांच्या शब्दाला जगण्याचा इतिहास रचतो. राजकारणातील विचारी व विचारकृतीतून मांडणाऱ्या कार्ययोद्ध्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुलाब देवरे, उमराणा.
रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या उमराणे नगरीत गोरगरिबांच्या सुखदुःखासाठी धावून जाणारे, अडलेल्यांची कामं करणारे, शिक्षणाला महत्त्व देणारे, आरोग्याला महत्त्व देणारे, सर्वांची काळजी घेणारे, उमराणे नव्हे तर उमराण्याच्या सर्व परिसरात विकास गंगा आणणारे आदरणीय प्रशांत चंदूदादा देवरे यांचा आज जन्मदिवस सोळा डिसेंबर. प्रशांत चंदूदादा देवरे यांच्या माध्यमातून खूप गोरगरीब जनतेचे कामं केले जातात. असेच अविरत कार्य त्यांनी चालू ठेवावे एवढेच उमराणेवासियांतर्फे मी आपल्याला विनंती करतो व प्रभू रामचंद्र आणि रामेश्वर भगवान आपल्या हातून या परिसराची अशीच सेवा घडत राहो आणि असंच कार्य चालू राहो एवढीच एक उमराण्यावासियांच्या वतीने मी आपणास कळकळीची विनंती करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व जगाहून वेगळा आहे दादा माझा, सर्व जगात मला प्रिय आहे दादा माझा. फक्त आनंदच सर्व काही नसतो जीवनात. आयुष्यातील प्रत्येक प्रवासात तुम्ही बरोबर होते, तिथून पुढेही असणार, पण कधी काका म्हणून नाही तर मित्र म्हणून जवळून पाहिलेलं आहे तुम्ही मला. उमराणा व उमराणे परिसराच्या विकासात आपला खूप मोठा हातभार लागलेला आहे. उमराण्यात शिक्षणाला तुम्ही सर्वप्रथम प्राधान्य दिलं, त्यानंतर धार्मिक क्षेत्रातही आपण खूप मोठ्या प्रमाणात काम केलं. आपल्या हातून उमराणे व उमराणे परिसरात असाच विकास होत राहो, आपल्या हातून असेच खूप सारे कामं होत राहो, आपल्या हातून गोरगरिबांची सेवा होत राहो एवढीच रामेश्वर चरणी प्रार्थना. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो एवढीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.